मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पेण येथील प्राचीन स्वयंभू व्याघ्रेश्वर मंदिर आणि तेथे आपल्याला काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती. पेण ST स्टँडकडून खोपोलीकडे जाताना उजव्या बाजूलाच आपल्याला एक रस्ता गेलेला दिसतो. तसेच खोपोली येथून पेण येथे येताना डाव्या बाजूलाच श्री मेडिकलच्या बाजूने एक रस्ता गेलेला दिसतो. या रस्त्याने थोडा पुढे आल्यावर आपण कासार तलावाजवळ येऊन पोहोचतो. कासार तलावाच्या उजव्या बाजूनेच व्याघ्रेश्वर येथे रस्ता जातो. या रस्त्याने थोडा पुढे गेल्यावर आपल्याला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता लागतो. थोडा पुढे आल्यावर आपल्याला बोरगाव हे गाव लागते. थोडा पुढे गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूने रस्ता लागतो. या रस्त्याने जाताना काही ठिकाणी आपल्याला खराब रस्ता लागतो. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला कासमाळ हे गाव लागते. पेणमधील कासमाळ हे हिल स्टेशन म्हणून प्रसिद्ध आहे. येथूनच आपल्याला चढ असलेला रस्ता लागतो. या रस्त्याने जाताना आपल्याला हिरव्या निसर्गाचा आनंद घेता येतो.
येथून मंदिराकडे जाण्यासाठी अंदाजे अर्धा तास लागतो. या रस्त्याने जाताना आपल्याला अनेक ठिकाणी वळणे लागतात. कासमाळ हे ठिकाण पर्यटनासाठी प्रसिद्ध असल्यामुळे या ठिकाणी वर्षभर मोठ्या प्रमाणावर पर्यटक येत असतात. या रस्त्याने जाताना काही ठिकाणी आपल्याला नागमोडी वळणे लागतात. थोडा पुढे आल्यावर आपल्याला कासमाळ येथील व्ह्यू पॉइंट बघायला मिळतो. येथून थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला मार्ग दाखवणारा बोर्ड बघायला मिळतो. येथील बराचसा रस्ता डोंगर कापून तयार केलेला आहे. या रस्त्यावरून जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला हिरवळ बघायला मिळते. येथून थोडा पुढे आल्यावर समोरच आपल्याला व्याघ्रेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग दाखवणारा बोर्ड बघायला मिळतो. त्याच्या डाव्या बाजूनेच आपल्याला व्याघ्रेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने जाताना डाव्या बाजूलाच एकमेव हॉटेल लागते. येथून थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला व्याघ्रेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो. याच रस्त्याने आपल्याला कासमाळ येथील प्रसिद्ध धबधब्यावर देखील जाता येते. कासमाळ धबधब्यावर पावसाळ्यामध्ये पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. या ठिकाणी नव्यानेच सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बांधण्यात आलेला आहे.
येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला पर्यटकांनी पार्क केलेल्या गाड्या बघायला मिळतात. येथून पुढे जाण्यासाठी रस्ता छोटा असल्यामुळे याच ठिकाणी चारचाकी आणि मोठ्या गाड्या पार्क कराव्या लागतात. त्याच्या बाजूनेच आपल्याला व्याघ्रेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता लागतो. त्याच्या थोडा पुढे आल्यावर येथे देखील टू व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे. या ठिकाणी मंदिरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला कच्चा रस्ता लागतो. या रस्त्याने थोडा पुढे गेल्यावर सरळ धबधब्याकडे जाणारा रस्ता लागतो आणि त्याच्या उजव्या बाजूनेच आपल्याला व्याघ्रेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता लागतो. येथून थोडा पुढे गेल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला व्याघ्रेश्वर मंदिर बघायला मिळते. मंदिराच्या समोरच आपल्याला व्याघ्रेश्वर नावाचा बोर्ड बघायला मिळतो. येथून थोडा पुढे गेल्यावर मंदिराच्या समोरच आपल्याला लोखंडी गेट बघायला मिळतो. येथून पायऱ्या उतरून खाली आल्यावर समोरच आपल्याला प्राचीन व्याघ्रेश्वर मंदिर बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला पुरातन काळातील शिवमंदिर बघायला मिळते. मंदिराच्या समोरच आपल्याला एक मोठे शिवलिंग बघायला मिळते. शिवलिंगाच्या समोरच आपल्याला ब्रह्म आणि विष्णूंच्या पाषाणात कोरलेल्या मूर्त्या बघायला मिळतात.
तसेच मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला गणपतींच्या दोन मूर्त्या आणि वरदानी मातेची एक मूर्ती बघायला मिळते. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला एक मोठे शिवलिंग बघायला मिळते. हे शिवलिंग प्राचीन असून स्वयंभू आहे. शिवलिंगाच्या वरतीच आपल्याला नागदेवता बघायला मिळतो. या मंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी भाविकांची मोठी गर्दी असते. शिवलिंगाच्या मागेच एक गणपतीची मूर्ती असून त्याच्या बाजूलाच आणखी एक मूर्ती बघायला मिळते. मंदिराच्या बाहेरून देखील या शिडीच्या सहाय्याने दुसऱ्या रस्त्याने येता येते. या मंदिराचे छत कौलारू असून मंदिरामध्ये उजेड पडण्यासाठी छतावर ठिकठिकाणी काचा लावलेल्या बघायला मिळतात. व्याघ्रेश्वर मंदिराच्या गाभाऱ्याच्या समोरच आपल्याला एक नंदी बघायला मिळतो आणि त्याच्या मागेच आपल्याला वरदानी मातेचे छोटेसे मंदिर बघायला मिळते. हे वरदानी मातेचे छोटेसे मंदिर पूर्णपणे लाकडाने बनवलेले आहे. हे मंदिर व्याघ्रेश्वर मंदिराच्या दरवाजाच्या समोरच आहे.
मंदिराच्या समोरच आपल्याला तुलसी वृंदावन बघायला मिळते. मंदिराच्या डाव्या बाजूलाच आपल्याला एक धर्मशाळा बघायला मिळते. धर्मशाळेच्या समोरच आपल्याला एक होम बघायला मिळतो आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला त्रिशूल बघायला मिळते. होमाच्या बाजूलाच आपल्याला काही प्राचीन विरगळी आणि इतर देवी देवतांच्या मूर्त्या बघायला मिळतात. विरगळीच्या बाजूलाच आपल्याला बापदेव बघायला मिळतो. बापदेवाच्या समोरच आपल्याला पादुका बघायला मिळतात आणि त्याच्या समोरच आपल्याला 5 मूर्त्या बघायला मिळतात. मंदिराच्या डाव्या बाजूलाच आपल्याला एक छोटेसे मंदिर बघायला मिळते. त्याच्या थोडे पुढे गेल्यावर आपल्याला व्याघ्रेश्वर मंदिरामध्ये जाण्यासाठी असलेला दुसरा रस्ता बघायला मिळतो. त्याच्या समोरच आपल्याला भाविकांना बसण्यासाठी असलेली शेड बघायला मिळते. मंदिराच्या उजव्या बाजूलाच जेवण बनवण्यासाठी बनविलेल्या चुली बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला शेंदूर लावलेल्या दगडी मूर्त्या बघायला मिळतात.
मंदिराच्या उजव्या बाजूला देखील शेड बनवलेली बघायला मिळते. त्याच्या बाजूनेच आपल्याला कुंडाकडे जाण्यासाठी रस्ता लागतो. या रस्त्याने थोडा खाली उतरून आल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला महिलांसाठी आणि पुरुषांसाठी असलेले शौचालय बघायला मिळतात. तेथून थोडा खाली आल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला गौमुख बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला पाण्याचे कुंड बघायला मिळते. या कुंडाची दुरुस्ती श्री व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्ट यांनी केलेली आहे. त्याच्या खालीच आपल्याला दुसरे गौमुख बघायला मिळते. पाण्याचे कुंड आणि गौमुख बघून मंदिराच्या समोर आल्यावर तेथेच आपल्याला एक दीपमाळ बघायला मिळते. व्याघ्रेश्वर मंदिराच्या डाव्या बाजूनेच आपल्याला धबधब्याकडे जाणारा रस्ता लागतो. धबधब्याकडे जाण्यासाठी आपल्याला या पायवाटेने जावे लागते. या रस्त्याने थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला धबधब्याकडे जाणारा रस्ता लागतो आणि तेथून थोडा पुढे आल्यावर आपल्याला पेणमधील कासमाळ येथील प्रसिद्ध धबधबा बघायला मिळतो.